बुलेटिनमध्ये सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे ती अकोल्यातून. अकोल्याच्या हरिहर पेठ भागात दोन गटात राडा झालाय. अनेक ठिकाणी जाळपोळ आणि दगडफेक झाल्याची प्राथमिक माहितीही मिळते. घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. क्षुल्लक कारणावरून हा तणाव निर्माण झाल्याची माहिती मिळते आहे. अकोल्याच्या हरिहर पेठ भागामध्ये दोन गटात राडा झालेला आहे. या राडा दरम्यान अनेक ठिकाणी दगडफेक, जाळपोळही झालेली आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी योगेश साठ यांच्याकडून. योगेश, नेमकं काय घडलं दोन गटांमध्ये इतकं की दगडफेक आणि जाळपोळीपर्यंत हे सगळं आलेलं आहे?
ऑटो आणि सायकलची इथं धडक झाली. या धडकेवरूनच हा वाद झाला आणि या वादाचे रूपांतर दंगलीमध्ये झाले. दरम्यान या दंगलीमध्ये मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली आणि या दगडफेकीत मोठ्या प्रमाणात हा वाद झाला आणि या वादावरून चार मोटरसायकल आणि सॉरी चार मोटरसायकली आणि एक चारचाकी गाडी जाळण्यात आली. ही दंगल यापूर्वी 2023 नंतर पुन्हा त्याच भागात हरिहरपेठ मध्ये झाली.
योगेश, सध्या काय स्थिती आहे?
पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. मात्र हा दुर्गा देवी असेल किंवा धम्मचक्र परिवर्तन दिन असेल या पार्श्वभूमीवर या ठिकाणी अशी दगडफेक झाल्यामुळे भीतीचे वातावरण नागरिकांमध्ये आहे. मात्र पोलिसांनी या ठिकाणी वेळीच दखल घेऊन नियंत्रणात आणलं आहे.
या प्रकरणी कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे का?
सध्या पोलीस शोध घेत आहेत. नेमकी घटना काय, कसा प्रकार घडला याचा पोलीस शोध घेत आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात.
धन्यवाद योगेश आपण दिलेल्या माहितीबद्दल. अकोल्यातल्या हरिहर पेठ भागामध्ये क्षुल्लक कारणावरून दोन गटांमध्ये राडा झाला आणि दगडफेक, जाळपोळीपर्यंत हा सगळा प्रकार येऊन पोहोचला. सध्या पोलिसांनी हस्तक्षेप करत सर्व परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे.
हो, पाजा.